अजूनही या ठिकाणी चर्चा सुरू आहे की महाराज उमेदवार असतील ती भेट देखील त्यासाठीच होईल का अशी देखील चर्चा आहेत नेमकं काय कारण शरद पवारांनी पण सांगितली काही गोष्टी त्यांना देखील आनंद झाला की महाराष्ट्र जर उमेदवार असतील तर मलाही आनंद होईल असं मग आनंद अनेकांना होईल त्यात काय प्रश्न नाही काय सांगू तुम्हाला एक्झॅक्टली आपल्याला उमेदवारी पेपरला आहे ना सगळं कालच्या पेपरला निवडणूक लढवायची आहे इच्छा काय इच्छेपेक्षा अजून त्यांचं कार्य हे लिंकिंग व्हायचं आहे ना अजून महाविकास आघाडीचं एकमेकाचं लिंकिंग व्हायचं अजून आता म्हणजे होईल पण काय प्रॉब्लेम येणार नाही जर जर लिंकिंग झाली व्यवस्थित जागा वाटप झालं तर आपण महाविकास आघाडीकडून लढणार का ऑफर आली का नाही अजून तरी ऑफर नाही आहे मला येण्याची शक्यता आहे त्या दिवशी चर्चेमध्ये <laughs> महाराष्ट्र चर्चेमध्ये हा विषय होता कोल्हापूरच्या लोकसभा निवडणुकी चर्चा बाहेर देखील सुरू चर्चा काय होता ते तुम्हाला जास्त हो। माहित माझ्यापेक्षा पण आता जसं आपण सांगताय तसं त्यात तुम्हाला किंमत खात्री आहे की मिळणारच उमेदवारी मी कसं काय सांगणार त्याच्याबद्दल काही हो तुमचा अंदाज काय तुमचा <laughs> <इन्दा> हो <करा। laughs> अंदाज लोकांच्या मनामध्ये आहे की महाराजांनी आणि निवडणूक लढवावी सर्वसामान्य मतदाराचं असं मत आहे कुठं त्यादृष्टी कोणाच वाटचाल आपण करूया सगळे मिळून शरद पवारांच्या पक्ष फुटल्यानंतर त्यांना नवीन चिन्ह मिळाले चिन्ह मिळाले तुतारी चिन्ह मिळालं ना नवीन चिन्ह घेऊन वाटत ते तिघांनी आहे हो तीन तीन पक्षांनी वाजे तुतारी वाजेल का तुतारी कायमच वाजत असते सगळ्या कार्यक्रमांमध्ये सगळीकडे चांगल्या वेळेस चांगल्या इव्हेंटच्या वेळेस तुतारी असतेच